नमस्कार, RK news मराठीमध्ये मी राहुल गोळवे आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. एक विशेष बातमी आपण आज पाहणार आहोत. Shirdi आंतरराष्ट्रीय दर्जाच्या धार्मिक पर्यटन स्थळाच्या अगदी शेजारी असलेल्या एका जिल्हा परिषद शाळा आज अक्षरशः उघड्यावर भरते आहे. कडुलिंबाच्या झाडाखाली बसून विद्यार्थी पाढे म्हणताय. गळणाऱ्या पत्र्यांच्या आड शिकवणारे शिक्षक मूलभूत सुविधापासून वंचित आहे. ही दयनीय अवस्था असलेले चित्र फारसे दूर नाही, तर राज्याचे जलसंधारण मंत्री आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण Vikhe Patil यांच्या मतदारसंघातील वास्तव्य आहे. शाळेच्या पत्र्यामधून टिपकणारे पावसाचे पाणी, उन्हात तापणारे पत्रे, तिन्ही बाजूंनी पत्र्यांचा तात्पुरता आसरा आणि जागेअभावी कडुलिंबाच्या झाडाखाली बसून चालणारा अभ्यास, ही परिस्थिती वर्षानुवर्षे बदललेली नाही. शिक्षक आणि विद्यार्थी दोघेही असहाय्य अशा परिस्थितीत शिक्षण देण्या घेण्याची कसरत सुरू आहे. आम्हाला पक्की शाळा हवी अशी चिमुकल्या विद्यार्थ्यांची आर्त हाक हे शासन ऐकेल का?
ऋतुजा आहे. मी आता पाचवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. उन्हाळ्यामुळे आम्हाला खूप गरमट होते, लाईट जाते. पावसाळ्यात आम्हाला खूप चिखल होतो, पत्रे गळतात. आम्हाला नवी शाळा द्यावी.
सध्या कसली शाळा आहे तुमची?
सध्या खूप आमची जुनी शाळा आहे. आम्हाला सरकारने नवी शाळा दिली पाहिजे.
तुझं नाव काय आहे?
ऋतुजा आहे.
तू कुठून येते?
मी पानमाळ्यातून येते.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी आहे. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिपो प्राथमिक शाळा मोठे बाबा Shirdi आहे. आम्हाला पावसामुळे पत्रे गळतात व आम्हाला खूप सारं चिखल होतं आणि उन्हाळ्यात आम्हाला बाहेर बसावं लागते व पत्रे खूप तापतात. माझ्या काही मैत्रिणी कन्यात जातात, काही इंग्लिश मॅडमला जातात, म्हणजे ते असे मोठ्या मोठ्या शाळेत जातात. मलाही असं वाटतं की मी मोठ्या शाळेत जावं.
माझे नाव यश सुनील हरणे. माझ्या शाळेचे नाव जिप परिषद प्राथमिक शाळा मोठे बाबा Shirdi.
माझ्या शाळेचे हे पाऊस आल्यावर आमच्या शाळेचे पत्रे बहुत भरपूर घालते, आम्हाला बहुत हे होतं, भरपूर हे होतं. आम्ही मरण पाऊस थांबल्यावर आम्ही बाहेर येतो. उन्हाळ्यामध्ये भरपूर भरपूर गरमट होतं, म्हणून आम्ही बाहेर येतो बसायला.
आता तुम्ही कुठं बसलेले? कशाच्या झाडाखाली?
हे लिंबोळीच्या झाडाखाली बसले आम्ही. आम्हाला मोठी शाळा भेटल्या तर बहुत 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 भरपूर आभार होईल.
सोयींच्या अभावाने शिक्षणाच्या हक्काला सुरुंग लागल्याचं बघायला मिळणारं विदारक चित्र अतिशय वेदनादायी आहे. बालवयातील विद्यार्थी सुविधांसाठी आव्हान करत आहेत. शिक्षकाचे म्हणणे आहे की शाळेची पटसंख्या 70 आहे. शाळेची अवस्था म्हणजे इमारतीला 3 बाजूने पत्रे, वरून बाजूस पत्रा, तर एका बाजूने मंदिराची भिंत अशी आहे. श्री साईबाबा संस्थानने या शाळेसाठी पक्की इमारत देण्याची तयारी दर्शवली आहे. मात्र आजपर्यंत कागदपत्री अडथळ्यामुळे ती इमारत मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे.
माझं नाव धनंजय पुंडलिक सुरसे. आमच्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोठे Shirdi, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. आमच्या शाळेची सध्याची पटसंख्या 70 आहे. या शाळेमध्ये सर्व मराठी ते शारीरिक शिक्षणपर्यंतचे सर्व विषय शिकवले जातात. या शाळेमध्ये सध्या 3 शिक्षक आहेत. या शाळेची इमारत ही तिन्ही बाजूनी पत्रे, वरती पत्रा आणि एका बाजूनी भिंत, मंदिराची भिंत अशी या शाळेची स्थिती आहे. या शाळेमध्ये वर्गामध्ये उन्हाळ्यामध्ये गरम होतं म्हणून आम्ही मुलांना झाडाखाली बसवतो. तसेच पावसाळ्यामध्ये लाईट वगैरे गेली तर आम्ही अंधार होतो, त्यामुळे आम्ही त्यांना झाडाखाली बेंच वगैरे टाकून दिलेले आहे बसण्यासाठी. काही ठिकाणी पत्रे वगैरे गाळतात. तसेच अशी परिस्थिती आहे.
उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात काय त्रास?
उन्हाळ्यामध्ये गरम होतं मुलांना आणि पावसाळ्यामध्ये लाईट गेली तर अंधार होतो. तसेच पत्रे वगैरे गाळतात.
पक्की इमारतीसाठी काही प्रस्ताव केला आहे का आणि तो कुठपर्यंत आलाय, त्याचा काय पाठपुरावा आहे?
पक्क्या इमारतीचा प्रस्ताव आम्ही श्री साईबाबा संस्थान Shirdi यांना दिलेला आहे. आमच्या शाळेपासूनच 1 किलोमीटरच्या आत एक नवीन इमारत आहे. ती इमारत एका भक्ताने आमच्या साईबाबा संस्थानला दान केलेली होती. तीच इमारत आम्ही आमच्यासाठी मागितलेली आहे शाळेसाठी. तर साईबाबा संस्थांनी आज सांगितलेलं आहे की ती इमारतीचा प्रस्ताव खंडपीठाकडे मान्यतेसाठी प्रलंबित आहे. त्या इमारतीला मान्यता मिळाल्यास आम्ही तुम्हाला लवकरात लवकर सविस्तर कळवू आज सांगितलेलं आहे.
आता हे जे विद्यार्थी आहे, हे कुठले आणि
<coughs> हे विद्यार्थी सगळे गरिबांचे मुलं आहेत. हातावर काम करणारे मजूर, मोलमजुरी धंदा वगैरे करणारे माणसांचे लोकांचे मुलं आहेत. सामान्य स्तरातले मुलं आहेत सगळे.
कुठून कुठून येत आहे विद्यार्थी?
हे मुलं आपल्या शिवरास्ता Shirdi, इकडं आपलं पानमाळा, आपलं इकडं शिंदे वस्ती, परत इकडं वाघ वस्ती, परत 1000 रुपयाच्या मागचे वस्त्या, एवढ्या लांबून मुलं येतात आमच्याकडे.
एवढी मोठी पटसंख्या असताना देखील आपल्याकडे पक्की इमारत नाहीये, तर आता काय वाटतं?
दुःखच आहे, पण ते कारण आम्हाला पण वाटतं की चांगली इमारत असावं, भौतिक सुविधा असावं, मग आमचे मुलं पण चांगल्या इमारतीत बसावं, आम्हाला पण चांगल्या इमारतीत आपलं आमचं सर्व्हिस करता येईल अशी आमची पण इच्छा आहे.
यासाठी आता तुम्ही काही प्रयत्न केले?
यासाठी आम्ही श्री साईबाबा संस्थान Shirdi यांना एक इमारत मागितलेली आहे. रेडी इमारत आहे ती पूर्ण बांधलेली. सध्या तिचा प्रस्ताव
शासनाकडे काही
शासन आम्ही शाळा दोन्ही मिळून तो प्रस्ताव केलेला आहे संस्थांना.
3 6 18, 3 6 18, 3 6 18.
माझे नाव जिशान फिरोज शेख आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. आमची शाळा पत्रे आमच्या शाळेचे पत्रे पावसामुळे खूप गळतात. त्यामुळे आम्हाला नवीन शाळा भेटायला पाहिजे. आणि आम्ही पावसात आम्हाला बाहेर पण खूप चिखल होतं, त्यामुळे आम्हाला बाहेर ब्लॉक्स बसवून द्यावा ये.
ही शाळा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण Vikhe Patil यांच्या मतदारसंघात अतिशय प्रसिद्ध असलेल्या Shirdi शहरात येते, हे विशेष अधोरेखित करण्यासारखे आहे. विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर समाधान आणि सुरक्षितता निर्माण करणे ही जबाबदारी स्वीकारत चिमुकल्यांना पक्की शाळा देत आनंद निर्माण करावा अशी पालकमंत्री महोदयाकडून विद्यार्थ्यांची अपेक्षा निर्माण होते आणि ती वावगी देखील नाही. या निमित्ताने RK news Marathi वृत्तवाहिनी समाजातील शिक्षणप्रेमी आणि दानशूरांना मदतीसाठी साथ घालत आहे. तुम्हाला काय वाटते खाली कमेंट करून नक्की कळवा. बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि RK news Marathi वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. भेटत राहूया असेच तळागाळातील विषयांसह. मी राहुल कोळगे, धन्यवाद.